नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बरेच वेळा आपण पिंडदान करतो किंवा श्राद्धाचं जेवण लोकांना जेवू घालतो आणि कावळ्याच्या नावाने आपण घास काढून ठेवतो आणि कावळा शिवण्याची वाट बघत असतो. बरेच वेळेस कावळा त्या नैवेद्याला शिवतो पण आणि घास ग्रहण पण करतो, पण बरेचदा असं होतं की कितीही वाट पाहून कावळा त्या नैवेद्याला किंवा त्या पानाला, त्या पात्राला स्पर्श देखील करत नाही. आपण खूप वाट पाहतो, थकून जातो, पण कावळा येतो पण स्पर्श न करता निघून जातो. तर त्यामागचं कारण काय आहे आणि त्यासाठी काय उपाय आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ह्या 5 चुका करत असाल तर पिंडाला कधीही कावळा शिवणार नाही. सनातन धर्मातील 18 महापुराणांपैकी गरुड पुराण एक आहे. यामध्ये मानवजातीच्या कल्याणाशी संबंधित सर्व गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. यासह व्यक्तींचे पाप, पुण्य, अलिप्तपणा, मृत्यू, मृत्यूनंतरचे जीवन इत्यादीबाबत तपशीलवार माहिती दिली आहे. हिंदू धर्मानुसार एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूच्या वेळी गरुड पुराणाचे जर पठण केले जाते, जेणेकरून मेलेल्या माणसाला सद्गती प्राप्त होते. त्याने जाणून बुजून किंवा नकळत केलेल्या पापांपासून मुक्तता मिळते अशी श्रद्धा आहे. गरुड पुराण मृत्यूनंतर मोक्षाचा मार्ग दाखवते. मृत्यूपक्षात गरुड पुराणाचे वाचन केले जाते. त्यात म्हटल्यानुसार केवळ श्राद्धविधी केल्यानेच पितरांचा आत्मा तृप्त होतो असे नाही, तर व्यक्ती हयात असताना देखील काही चुका टाळल्या तरच गेलेली व्यक्ती संतुष्ट होऊन या काळात आशीर्वाद देऊन जाते. म्हणून श्राद्धविधीबरोबरच दिलेल्या गोष्टींचे पालन जरूर करावे. गरुड पुराणात भगवान श्री विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्यातील संभाषणाद्वारे लोकांना भक्ती, पुण्य, त्याग, तपश्चर्या, वैराग्य इत्यादीबद्दल सांगितले गेले आहेत. मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे काय होईल हे देखील यात म्हटले आहे. यासाठी त्याचे कर्म जबाबदार कसे असेल आणि त्या व्यक्तीने काय टाळले पाहिजे याचीही माहिती दिली आहे. पैकी 5 गोष्टी ज्या मनुष्याने कधीही विसरू नयेत, अन्यथा मृत व्यक्तीचा आत्मा पिंडाला शिवत नाही आणि पिंडदान करणाऱ्याला आशीर्वादही देत नाही.
प्रथम आहे, पहिला आहे इतरांचा अपमान करणे. तलवारीने केलेले घाव एकवेळ भरले जातात, परंतु शब्दाने केलेले घाव कधीच भरले जात नाही. त्यामुळे अजाणतेपणी कोणाचाही अपमान करू नका. त्यामुळे समोरची व्यक्ती दुखावली जाते आणि त्याचा परिणाम अपमान करणाऱ्या व्यक्तीला सहन करावा लागतो. सर्वांशी चांगले वर्तन ठेवा. मृत्यूपश्चात पितरांचा सन्मान म्हणून श्राद्धविधी करण्याबरोबरच व्यक्ती हयातीत असताना त्यांचा सन्मान करा. लोभ. लोभ आपल्याला चुकीच्या मार्गावर नेतो. लोभापायी लोक बऱ्याच चुकीच्या गोष्टी करतात. मोहाचा एक क्षणसुद्धा पश्चातापाच्या अनेक क्षणांना आमंत्रण देतो. लोभापायी फसलेल्या लोकांना बरेच नुकसान सहन करावे लागते. याशिवाय चुकीचे काम केल्याने त्या व्यक्तीची प्रतिष्ठा कमी होते. अशा व्यक्तीच्या आयुष्यात आनंद नसतो. अशा लोकांना पितरांचा आशीर्वाद कधीच प्राप्त होत नाही. परिणामी त्यांनी केलेल्या पिंडदानाला कावळा देखील शिवत नाही. तिसरा आहे संपत्तीची बढाई मारणे. श्रीमंत होणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्याबद्दल बढाई मारणे खूप वाईट आहे. श्रीमंत असण्याचा खरा अर्थ तेव्हाच असतो जेव्हा ती व्यक्ती त्या पैशाचा उपयोग दान करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी, गरजूंना त्यांची गरज भागवण्यासाठी करतो. अशी संचित संपत्ती जी कोणत्याही गरजूंसाठी उपयुक्त ठरत नाही, त्या संपत्तीचा ऱ्हास होत जातो आणि लवकरच ती संपुष्टात येते. पितृपक्षात दान धर्म करावा, पण त्याचा गाजावाजा न करता ते कर्तव्य समजून पार पडावे. चौथा आहे घाणेरडे कपडे घालणे. जे लोक घाणेरडे कपडे घालतात, अस्वच्छ राहतात, घर परिसर अस्वच्छ ठेवतात, त्यांच्यावर लक्ष्मी माता कधीच प्रसन्न होत नाही आणि लोकही त्यांना जवळ करत नाही. अशा लोकांच्या आयुष्यात केवळ नकारात्मकता भरलेली असते. त्यांना लोकसंग्रह करता येत नाही. कावळ्याची दृष्टी अतिशय सूक्ष्म असते. तो बारीक गोष्टी सूक्ष्मपणे टिपतो. म्हणूनच पिंडदानासाठी इतर पक्ष्यांच्या तुलनेत कावळ्याचीच निवड केली आहे. त्यामुळे अस्वच्छ राहणाऱ्या, वागणाऱ्या आणि अस्वच्छ ठिकाणी श्राद्धविधी करणाऱ्या पिंडाला कावळा शिवत नाही. आणि त्याचमुळे श्राद्धविधी करताना शास्त्र आणि स्वच्छता दोन्ही पाळणे अत्यंत आवश्यक आहे. तर आशा करते तुम्हाला माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतील. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.